महाराष्ट्राच्या दुष्काळग्रस्त भागांमध्ये जलजीवन योजनेअंतर्गत पाणी देण्याचं काम मोदी सरकारनं केलं आहे. त्याचबरोबर देशातील सर्व घटकांना एकत्र घेऊन देश अखंड ठेवण्याचं काम मोदींनी केलं, असं माजी मंत्री सदाभाऊ खोत म्हणाले. मोदींना पंतप्रधान करण्यासाठी श्रीरामाच्या खांद्यावरचा धनुष्यबाण दिल्लीला पाठवून श्रीरामाचा भगवा फडकवल्याशिवाय गप्प बसणार नाही, अशी ग्वाही देखील यावेळी सदाभाऊ खोत यांनी दिली. स्वतःला शेतकरी नेते म्हणून घेताय व ऊस आंदोलनात जे दोन तरुण शहीद झाले, ज्यांच्यामुळे शहीद झाले, त्या पवार कुटुंबियांच्या मांडीवर जाऊन बसलात आणि तुम्ही आम्हाला तत्वज्ञान शिकवता का, असा सवाल करत युवा नेते सागर खोत यांनी राजू शेट्टी यांचा समाचार घेतला. 26 पक्षांची खिचडी इंडिया आघाडीच्या नावानं तयार झाली आहे, पण यांचा उमेदवार कोण हेच अजून ठरलं नाही. देशाचं नेतृत्व करण्याची ही निवडणूक आहे. रक्ताचा कण, जीवाचा क्षण देशासाठी देणाऱ्या मोदींच्या हाती हा देश पुन्हा एकदा द्यायचा आहे, असं आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं.